Nagpur जे मध्य भारतातील शिक्षणाचे केंद्र म्हणून ओळखले जाते, सध्या एका मोठ्या घोटाळ्याचा केंद्रस्थानी आहे. हा घोटाळा आहे बोगस शिक्षक भरतीचा, ज्यामुळे सरकारी तिजोरीवर कोट्यवधी रुपयांचा बोजा पडला आहे. Nagpur Samachar 24 ने सर्वप्रथम हा घोटाळा उघडकीस आणला आणि त्यानंतर या प्रकरणाने राज्यभरात खळबळ उडवली. आतापर्यंत 7 आरोपींना अटक झाली असून आणखी मोठे मासे अडकण्याची शक्यता आहे. या घोटाळ्याने शिक्षण व्यवस्थेतील पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. याच पार्श्वभूमीवर शिक्षण विभागातील 5 वरिष्ठ अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला, ज्यामध्ये माध्यमिक शिक्षण अधिकारी रोहिणी कुंभार यांचं नाव सर्वात चर्चेत आहे. घोटाळ्याचा पर्दाफाश Nagpur Samachar 24 ने केला. 3 एप्रिल 2025 ला हा घोटाळा उघडकीस Nagpur Samachar 24 ने आणला, तेव्हा समोर आलं की 2019 पासून बनावट शालार्थ आयडीच्या माध्यमातून 580 शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सरकारी वेतन दिलं जात आहे. या बोगस नियुक्त्यांमुळे सरकारी तिजोरीला 100 कोट्यांहून अधिक नुकसान झालं आहे. या प्रकरणात शिक्षण उपसंचालक उल्हास नरड, मुख्याध्यापक पराग पुडके, अधीक्षक निलेश मेश्राम, उपनिरीक्षक संजय दुधाडकर आणि वरिष्ठ लिपिक सूरज नाईक यांच्यासह 2 आरोपी अटक झाले आहेत. या घोटाळ्याचा सर्वात धक्कादायक भाग म्हणजे काही शिक्षकांनी बनावट कागदपत्राच्या आधारे नियुक्त्या मिळवल्या, तर काहींनी 3 ते 5 वर्षापूर्वीच्या तारखा दाखवून थकबाकी मिळवली. त्यामुळे सरकारी तिजोरीवर मोठा बोजा पडला. प्रत्येक बोगस नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये घेतल्याची माहिती समोर आली. त्यामुळे हा प्रश्न उपस्थित होतो की इतक्या मोठ्या प्रमाणावर घोटाळा एकट्या अधिकाऱ्यांनी कसा काय केला? या प्रकरणात सर्वात मोठे नाव आहे माध्यमिक शिक्षण अधिकारी रोहिणी कुंभार यांचं. Nagpur Samachar 24 ने त्यांच्या संदर्भात एक बातमी प्रसिद्ध केली होती, ज्यात सर्वश्री महाविद्यालयातील शिक्षिका गौरी गोस्वामी यांच्या बोगस शिक्षक बनवण्याच्या प्रकरणात कुंभार यांनी हलगर्जीपणा केल्याचा आरोप आहे.
दिनांक 6 जानेवारी 2025 रोजी एक FIR दाखल करण्यात आली होती हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे गौरी गोस्वामी यांच्या नावाने आणि त्यांचे मुख्याध्यापक हे राजेश मासुरकर होते, यांच्या नावाने एक FIR झाली. त्यांनी मोरादाबाद युनिव्हर्सिटी आणि गुजरातमधील कॅलोरेक्स युनिव्हर्सिटी ह्या दोन युनिव्हर्सिटीमधून बनावट B.Ed.ची डिग्री तयार करून त्याच्या आधारावर 2014पासून नोकरी प्राप्त करून वेतन प्राप्त केले होते. आणि ह्या सगळा खुलासा झाल्यानंतर FIR दाखल झाल्यानंतर रोहिणी कुंभारला मी याच्या अगोदर विनंती केली होती की अशा प्रकारचे बोगस डॉक्युमेंटच्या आधारे नोकरी प्राप्त असल्यामुळे त्यांच्यावरती आपण FIR दाखल करावी. त्याची तक्रार मी शिक्षण उपसंचालकांकडे पण केली होती, पण या केसमध्ये ना शिक्षण उपसंचालकांनी FIR दाखल केली ना रोहिणी कुंभार यांनी FIR दाखल केली. ती FIR माझ्यातर्फे दाखल करण्यात आलेल्या तक्रारीवर हुडकेश्वर पोलिसांनी दाखल केली. त्यानंतर रोहिणी कुंभार यांनी वेतन वसूल करण्याचे आदेश दिले होते, पण त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही आणि ती शिक्षिका जी आहे ज्याच्यावरती आरोप आहे ती आजही 3 महिन्यापासून फरार आहे. आजपर्यंत त्यांना स्वतः शासकीय कार्यालयाची किंवा शासनाची फसवणूक झाल्यामुळे त्यांना स्वतः FIR दाखल करायला पाहिजे होता, पण तो स्वतः FIR दाखल न करता त्यांनी टाळाटाळ केले, पैसे खाल्ले आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाईपासून त्यांचा बचाव केला.
आपल्याला असं वाटतं का की जर हुडकेश्वर पोलिसांनी या केसला जर सिरियसली घेतलं असतं तर जो आज एकंदरीत शिक्षण विभागाचा घोटाळा समोर आला तो त्यावेळेस आला असता?
पण नाही, माझ्या तक्रारीनंतर त्यांनी कॉग्निझन्स घेतला. यांनी जर घेतलं असतं कॉग्निझन्स शिक्षणाधिकारी कार्यालयाने आणि शिक्षण उपसंचालक कार्यालय, तर तो 6-8 महिने अगोदरच हा घोटाळा उघडकीस आला.
पण ज्या पद्धतीने सदर पोलीस स्टेशननी आता आपला इन्व्हेस्टिगेशन दायरा जो आहे व्यापक केला, त्या पद्धतीने हुडकेश्वर पोलिसांनी केलं नाही, शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांवर चौकशी केली नाही, त्यामुळे जे आहे असं वाटतं का की हा दिरंगाई झाली आहे पोलिसांकडून त्या केसमध्ये?
या बाबतीमध्ये जेव्हा श्रीमती रोहिणी कुंभार माध्यमिक शिक्षणाधिकारी नागपूर यांनी जेव्हा ह्या केसमध्ये कॉग्निझन्स घेतला नाही, FIR दाखल केली नाही, त्याच्यामुळे यांना लोकसेवकाला लागू असलेले जे नियम आहे आणि शर्ती आहे त्यानुसार मी कलम 167, 168, 165, 255 ह्या अंतर्गत मी FIR दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशन सदर येथे तक्रार दाखल केली. पण पोलिसांनी केवळ ही केस शिक्षण विभागाशी संबंधित असल्यामुळे त्यावरती अदखलपात्र गुन्हा दाखल केला. जर सदर पोलिसांनी यामध्ये कॉग्निझन्स घेऊन गुन्हा दाखल केला असता तर हे प्रकरण निश्चितच अगोदर उघड झालं असतं. म्हणजेच पोलिसांनी सुद्धा ह्या शिक्षणाधिकाऱ्यांचा बचाव केला कायदेशीर कारवाईपासून, त्याच्यामुळे पोलिसांवरती सुद्धा वरच्या अधिकाऱ्यांनी कारवाई करावी अशी माझी मागणी आहे.
तुम्ही रोहिणी कुंभारे यांच्या विरोधात पोलिसांना काय तक्रार दिली आहे?
रोहिणी कुंभार यांच्या विरोधात मी अशी तक्रार दिली होती की इथे शिक्षणाधिकारी कार्यालयामध्ये बोगस B.Ed document सादर करण्यात आले, म्हणजेच शासनाकडे ते सादर करण्यात आले, म्हणजेच शासनाची फसवणूक करण्यात आली आणि त्या बोगस डॉक्युमेंटच्या आधारे वेतन घेण्यात आलं, म्हणजेच शासकीय निधीचा अपहार करण्यात आला आणि त्याच्यामुळे शासकीय निधीचा अपहार झाल्यामुळे शिक्षणाधिकारी हे शासनाचे प्रतिनिधी म्हणून त्यांनी स्वतः ही FIR दाखल करायला पाहिजे होती, पण त्यांनी न केल्यामुळे त्यांनी त्यांना लागू असलेल्या नियम आणि शर्तीचा भंग केल्यामुळे ते दखलपात्र गुन्हा असतो आणि त्याच्यामुळे तो दखलपात्र गुन्हा दाखल होण्यासाठी मी त्यांच्याकडे तक्रार दाखल केली होती.
हे बोगस कागदपत्र जे दिल्यानंतर एकंदरीत याचे व्हेरिफिकेशन झाली नाही आणि त्याला एक तिथे शिक्षक म्हणून सरकारी वेतन देण्यात आलं, तर तुम्हाला वाटतं का की या सगळ्या केसमध्ये एकंदरीत इथून म्हणजे शिक्षण विभागातूनच काही घोळ झालेला आहे, काही पैसे देवाणघेवाण झाले त्यामुळे त्यांना जे आहे तिथे शिक्षक बनवण्यात आला आहे आणि सरकारी वेतन देण्यात आलं आहे?
हो, कारण की मी या बाबतीमध्ये एक जावक रजिस्टरची मागणी केली होती, तर जावक रजिस्टरच गहाळ करून दिलं आणि त्याचीसुद्धा मी तक्रार पोलीस स्टेशन सदरमध्ये दाखल केली की शासकीय डॉक्युमेंट गहाळ करणे हे महाराष्ट्र डॉक्युमेंट अधिनियम 2005नुसार दखलपात्र गुन्हा आहे, पण तो दखलपात्र गुन्हा असूनही पोलिसांनी तो दखलपात्र गुन्हा दाखल केला नाही. म्हणजेच इथल्या कार्यालयामधून सुद्धा त्या बनावट बीएडच्या प्रकरणामध्ये आरोपीला मदत करण्यात आली आणि त्यानुसार हे सगळं जे आहे मॅनेज करण्यात आलं.
शालार्थ आयडी केसमध्ये रोहिणी कुंभार यांना जामीन मंजूर झाला असून जर पोलिसांनी या केसमध्ये त्यांचं नाव लिहिलं तर त्यांना अटक करण्यापूर्वी 72 तासाची नोटीस द्यावी लागेल. रोहिणी कुंभार यांच्यासह प्राथमिक शिक्षण अधिकारी सिद्धेश्वर काडुसे, प्राथमिक वेतन अधीक्षक निलेश वाघमारे, रवींद्र काटोलकर आणि सहशिक्षण उपसंचालक दीपेंद्र लोखंडे यांनीही अटकपूर्व जामीन मिळवला आहे.
कोर्टाने 5 लोकांना अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे. त्यामध्ये माध्यमिक शिक्षणाधिकारी रोहिणी कुंभार, प्राथमिक शिक्षणाधिकारी सिद्धेश्वर काळुसे, अधीक्षकचे निलेश वाघमारे, वेतन अधीक्षक पथकाचे असिस्टंट डायरेक्टर श्री लोखंडे आणि बोर्डाचे जॉईंट सेक्रेटरी श्री रवींद्र काटोलकर या 5 लोकांना अंतरिम जामीन मंजूर केलेला आहे न्यायालयाने.
काय त्यांची प्रेयर होती आणि नेमकं हे अटकपूर्व जामीन घेण्याचं कारण काय? म्हणजे त्यांना असं वाटत होतं की त्यांच्यापर्यंत कारवाई पोहोचेल?
शासनाने एक परिपत्रक काढलेलं आहे ज्यामध्ये श्री निलेश वाघमारे अधीक्षक वेतन पथक यांना निलंबित केलेलं आहे आणि त्या परिपत्रकामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की यामध्ये सहभागी असलेले शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, माजी शिक्षणाधिकारी, संस्थाचालक, शिक्षक यांच्यावर फौजदारी गुन्हा नोंदविण्यात यावा. त्यामुळे त्या परिपत्रकाच्या अनुषंगाने आपण ते अंतरिम जामीन न्यायालयासमक्ष घातलेलं आहे आणि त्यांनी न्यायालयाने आज मंजूर केलेलं आहे.
या अधिकाऱ्यांनी अटकपूर्व जामिनीसाठी अर्ज का केला? जर त्यांनी कोणताही गैरप्रकार केला नसेल तर त्यांना भीती का वाटली? हा प्रश्न अत्यंत गंभीर आहे. जर पोलिसांनी योग्य तपास केला आणि अधिकाऱ्यांचा गैरप्रकारात सहभाग आढळला तर 72 तासाची मुभा असली तरी न्यायालय त्यांना अटक करण्याची परवानगी देऊ शकते. हा घोटाळा अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने रचला गेला होता. शिक्षण विभागाच्या शालार्थ प्रणालीचा गैरवापर करून बनावट आयडी तयार करण्यात आली. या आयडीच्या माध्यमातून शिक्षण आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नावे 12 शैक्षणिक संस्थांमार्फत घुसवण्यात आली. यामध्ये काही शाळा राजकीय पुढाऱ्यांशी संबंधित असल्याचेही समोर आलं आहे. शालार्थ प्रणाली ही शिक्षकांचे वेतन आणि शैक्षणिक व्यवस्थेची माहिती संग्रहित करण्यासाठी 2012 मध्ये सुरू करण्यात आली होती. मात्र या प्रणालीचा गैरवापर करून बनावट नियुक्त्या करण्यात आल्या. काही शिक्षकांनी वेतन मिळवल्या तर त्याचा काही हिस्सा संस्था संचालक आणि शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांना दिला. त्यामुळे हा घोटाळा वर्षानुवर्षे चालत राहिला. या घोटाळ्याने सर्वात गंभीर प्रश्न उपस्थित केला आहे तो म्हणजे तत्कालीन शिक्षण मंत्र्यांची जबाबदारी.
जेव्हा एका बोगस नियुक्तीसाठी 40 ते 45 लाख रुपये घेतले जात होते, तेव्हा शिक्षण विभागाच्या मंत्र्यांना याची माहिती नव्हती असे मानणे अशक्य आहे. हा घोटाळा महाविकास आघाडीच्या 2.5 वर्षाच्या काळात आणि महायुतीच्या सत्ता काळातही चालू होता. यामुळे प्रश्न उपस्थित होतो की या घोटाळ्याला त्या त्या वेळेच्या मंत्र्यांची सहमती होती का? Nagpur Samachar 24 ने हा मुद्दा उपस्थित केला आहे की केवळ अधिकाऱ्यांपुरतेच हे प्रकरण मर्यादित न ठेवता तत्कालीन मंत्र्यांची चौकशी व्हायला हवी. शिक्षण विभागात इतका मोठा घोटाळा वर्षानुवर्ष चालू होता आणि मंत्र्यांना याची माहिती नव्हती हे विश्वासार्ह वाटत नाही. त्यामुळे सरकारने या प्रकरणाची सखोल चौकशी करून मंत्र्यांची भूमिका स्पष्ट करावी. या प्रकरणावर Nagpur Samachar 24 काही प्रश्न उपस्थित करत आहे. तत्कालीन शिक्षण मंत्र्यांना घोटाळ्याची माहिती होती का? जर होती तर त्यांनी कारवाई का केली नाही? आणि जर नव्हती तर इतका मोठा घोटाळा त्यांच्या नाकाखाली कसा काय घडला? दुसरा प्रश्न, शालार्थ आयडी प्रणालीतील त्रुटी दूर करण्यासाठी सरकार काय पावले उचलत आहे? तिसरा प्रश्न, या प्रणालीचा गैरवापर टाळण्यासाठी कोणती उपाययोजना केली जाणार आहे? चौथा प्रश्न, बोगस नियुक्त्यांमुळे झालेले आर्थिक नुकसान कसे वसूल केले जाणार आहे? आणि पाचवा प्रश्न, सरकारने यासाठी कोणती योजना आखली आहे? या घोटाळ्यात राजकीय नेत्यांचा सहभाग आहे का? काही शाळा राजकीय पुढाऱ्यांशी संबंधित असल्याचे समोर आले आहे. याची चौकशी कशी होणार? शिक्षण विभागातील पारदर्शकता कशी वाढवली जाणार? भविष्यात असे घोटाळे टाळण्यासाठी सरकार काय करणार? अटकपूर्व जामीन घेणाऱ्या अधिकाऱ्यांची भूमिका संशयास्पद आहे. यावरही आम्ही काही प्रश्न उपस्थित करत आहोत. जर त्यांनी कोणताही गैरप्रकार केला नसेल तर त्यांना अटकेची भीती का वाटली? नागपूर जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांची चौकशी कधी होणार? या घोटाळ्यात त्यांचा सहभाग आहे का? हा घोटाळा केवळ आर्थिक नुकसानीपुरता मर्यादित नाही, तर त्यांचा शैक्षणिक आणि सामाजिक परिणामही गंभीर आहे. बोगस शिक्षकांच्या नियुक्तीमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाले. खरे आणि पात्र शिक्षकांना संधी न मिळाल्याने शिक्षण व्यवस्थेची गुणवत्ता खालावली. यामुळे समाजात शिक्षणाविषयी अविश्वास निर्माण झाला आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली असून पोलिसांना कोणत्याही दोषीला सोडू नये असे निर्देश दिले आहे. तसेच बोगस शिक्षकांचे वेतन वसूल करण्याचेही संकेत त्यांनी दिले आहे. मात्र केवळ पोलीस कारवाई पुरेशी नाही, सरकारने काही पावले उचलली पाहिजे असे आमचे मत आहे. 1. स्वतंत्र चौकशी समितीची स्थापना करावी. या घोटाळ्याची सखोल चौकशी करण्यासाठी स्वतंत्र समिती नेमावी, ज्यात तत्कालीन मंत्र्यांचीही चौकशी व्हावी. शालार्थ प्रणालीत सुधारणा, बनावट आयडी तयार होऊ नयेत यासाठी प्रणालीत तांत्रिक सुधारणा करावी. 3. पारदर्शक भरती प्रक्रिया. शिक्षण भरतीसाठी पवित्र पोर्टलचा वापर काटेकोरपणे करावा आणि बनावट कागदपत्रांना आळा घालावा. 4. दोषींवर कठोर कारवाई. घोटाळ्यात सहभागी अधिकाऱ्यांना आणि संभाव्य राजकीय नेत्यांना कठोर शिक्षा द्यावी. 5. आर्थिक नुकसानीची वसुली. बोगस नियुक्त्यांमुळे झालेले नुकसान दोषींकडून वसूल करावे.
नागपूर शिक्षण घोटाळा हा केवळ आर्थिक फसवणुकीचा प्रश्न नाही, तर शिक्षण व्यवस्थेतील भ्रष्टाचार आणि गैरप्रकाराचा कळस आहे. या घोटाळ्याने शिक्षण विभागाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. सरकारने केवळ दोषींवर कारवाई करून थांबू नये, तर तत्कालीन मंत्र्यांची जबाबदारी निश्चित करावी. महाविकास आघाडी असो वा महायुती, कोणत्याही राजकीय पक्षाला यातून सूट देऊ नये. Nagpur Samachar 24 ने हा घोटाळा उघडकीस आणून समाजापुढे सत्य मांडले आहे. आता सरकार आणि पोलिसांनी कसून चौकशी करून सर्व दोषींना शिक्षा द्यावी, जेणेकरून भविष्यात असे घोटाळे होणार नाही आणि शिक्षण व्यवस्था पुन्हा एकदा विश्वासार्ह बनू शकेल.